आवर्जून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय मतीनभाई कांबळे,
जिल्हा कार्याध्यक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार राज्यामध्ये लवकरच ओबीसी जोडो यात्रा संपूर्ण राज्यात काढण्यात येणार आहे. आणि या ओबीसी जोडो यात्रेच्या पूर्वतयारीसाठी किंवा नियोजनाच्या संदर्भात ओबीसी विभागाच्या वतीनं गेल्या 15 फेब्रुवारीपासून येणाऱ्या 27 मार्चपर्यंत राज्यामध्ये सर्वच जिल्ह्यामध्ये पदाधिकारी संपर्क अभियान राबविण्यात येत आहे. आणि त्या संपर्क अभियानाचा एक भाग म्हणून आज परभणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या परभणी महानगर आणि परभणी ग्रामीण अशा दोन्ही कार्यकारिण्यांची बैठक या ठिकाणी घेण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.